मार्केटचे जे माल आहेत ना, आता जे तुम्ही इथं गोटी इथं यांनी 150+ जो माल मागितला आहे, त्यापेक्षा मार्केटमध्ये तो माल कधी काही पटीने चांगला जाणार तिथं त्या ठिकाणी.
150 प्लस मी जे परवा ऐकलाय तो 190 रुपये किलो माल विकलेला आहे.
बरोबर.
त्या शेतकऱ्याचे 267 रुपये ॲव्हरेज पडलेले आहे. ठीक आहे, त्यातनं जो रिजेक्शन करण्यासारखा माल आहे त्याचा वेगळा लॉट करू, तो वेगळा पाहू.
वेगळा लॉट.
पण ही जी क्वालिटी तर ह्याचा तर आपल्याला रेट योग्य मिळाला पाहिजे.
बरोबर.
आणि हा माल माझ्याकडे यावा का जाग्यावर द्यावा हा तुमचा पूर्णपणे अधिकार असला तरी आपण या ठाम मतापर्यंत पोहोचायला तर आपला अधिकार आहे की आपण कुठं जायचं, काय करायचं, शेवट ज्याचा त्याचा निर्णय.
अधिकार.
आणि मी आज दुसऱ्यांदा या ठिकाणी येत असताना आज मला एक समाधान होतंय की तुम्ही आज मार्केटपर्यंत पोहोचायची एक भूमिका ठेवलेली आहे, द्यायच्या अगोदर विसरायची भूमिका ठेवलेली आहे. अशी प्रत्येकाने विचारली पाहिजे, प्रत्येकाने पाहिलं पाहिजे आणि तरच आपल्याला कुठंतरी हे भवितव्य. उद्या 20-30 रुपये किलो जर वाढले तर 500-600 रुपये कॅरेटला वाढले, 600 रुपये कॅरेटला वाढले तर 60,000 रुपये पिकअपला वाढले.
हो. ठीक आहे.
आणि जर आपल्या 60,000 रुपये एका पिकअपला वाढत असतील तर मला सांगा ह्याच्यापेक्षा दुसरा फायदा काय होणार आहे? पुढच्या वर्षाचं पीक आपण आत्ताच घेणार आहे.
आताच घ्या.
बरोबर.
असो, प्रत्येक शेतकऱ्यांनी आज बांधावरती नुसतं थांबून न डगमगता आपण मार्केटिंगची व्यवस्था पाहावी. आणि मला माहिती आहे की जे मोठे शेतकरी असतात त्यांच्या व्यथाही मोठ्या असतात, कारण त्यांना मार्केटपर्यंत पोहोचता येत नाही, मालाबरोबर जाता येत नाही. पूर्वीचे अनुभव एक मनात घर करून बसले असतात की आपल्याला जायचे मार्केटला, कॅरेट गोळा करायच्यात, परत ते झिकझिक करायची, त्यापेक्षा डोक्याला ताप नको, इथंच देऊन टाका. परंतु आता मी ठामपणे कालपासून सांगतोय, तुम्ही मार्केटला येत नाही ना, वजन करून मार्केटला माल पाठवा, आम्ही स्वीकारू. वजन करून पाठवा, तुमच्या मालाचं मोल हे देणं माझं कर्तव्य आहे. आणि ज्यावेळेस वजन करून पाठवलं तर मग बिंदासपणे तुमच्या कॅरेटमध्ये 350 ग्रॅमची नॅचरल घट आहे, 300-350 ग्रॅम, कदाचित पावसाळ्यात ती अजून कमी असेल, उन्हाळ्यात ती थोडीशी जास्त असेल, पण नॅचरल घट सोडून एकही डाळिंब तुमचं कुठं जाणार नाही याची काळजी K D Choudhari FruitX असेल, K D Choudhari Dalimb yard Pune असेल किंवा K D Choudhari खोटं डाळिंब यार्ड Indapur अशा तिन्ही आम्ही ठिकाणी केलेले आहेत.
जास्त.
आणि हा माल Nashik मध्ये तुम्ही तर पाहिला, यंत्रसामुग्रीमध्ये आम्ही ग्रेडिंग करतोय, हाताळणी व्यवस्थित करतोय. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना एक चांगली सुवर्ण संधी ह्या प्रीमियम कृषी मार्केटमध्ये K D Choudhari फ्रुटेक्सच्या वतीनं लाभली. पुण्यामध्ये तर नेहमीच आहे, मी महाराष्ट्रामध्ये कुठं रेट निघणार नाही, त्या मालाचे रेट हे पुण्यामध्येच निघतील हे ठामपणे आणि ठाम मतात आहे. आणि म्हणून त्याची दिशा ही जाग्यावरती विकणारा लागू होते आणि मग जाग्यावरचा रेट देणारा पुण्याचे रेट पाहत असतो, बरोबर.
बरोबर.
तर आज या ठिकाणी आल्यानंतर मला मनातली खतखत यांनी जी बोलून दाखवली त्याच्यावरचा उपाय, आपण एक मोकळं एक मार्केटला यावं आणि मग जाग्यावर सौदा करावा किंवा दोन लाईनी आपण आपल्यासाठी ठेवाव्यात, त्यातला निम्मा माल जसा शॉर्टिंग करतो तो वेगळा काढावा आणि चांगला माल असेल तो वेगळा काढावा आणि मग आपण ॲव्हरेज पाहावं, एवढंच या निमित्तानं वाटतं. धन्यवाद. आता पूर्वी ना लोकांना.